नमस्कार मित्र मैत्रिणींनो, हिंदू मान्यतेनुसार प्रत्येक व्यक्तीला अशुभातून शुभाची चिन्हे दिसतात किंवा शुभातून अशुभात जाण्याची चिन्हे दिसतात, परंतु ती चिन्हे समजून घेण्यास आणि त्यातून काही फायदा मिळवणे हे त्या व्यक्तीवर अवलंबून असते. आनंद, सौभाग्य आणि यश हे तीन शब्द आहेत जे प्रत्येकाला मिळवायचे आहेत. नशीब ही एक अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाला नसते, म्हणूनच प्रत्येकजण नशिबाची वाट पाहत असेल तर शुभाची चिन्हे काय आहेत ते मी तुम्हाला सांगत आहे. जर तुमचे मन पूजेत गुंतलेले असेल आणि तुम्ही नियमितपणे देवाची पूजा करत असाल तर याचा अर्थ तुमचे भाग्य उजळणार आहे. पूजा करताना देवाला अर्पण केलेली फुले तुमच्या जवळ पडली तर समजून घ्या की तुम्हाला भाग्य लाभणार आहे. हिंदू मान्यतेनुसार हे घडणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या तळहाताला खाज येत असेल तर ते धनाच्या आगमनाचे लक्षण मानले जाते. तथापि त्याचे शुभ परिणाम पुरुष आणि स्त्रियांसाठी भिन्न आहेत. त्यानुसार जर स्त्रीच्या डाव्या तळहाताला खाज येत असेल तर ते शुभ मानले जाते, तर पुरुषाच्या उजव्या तळहाताला खाज येत असेल तर ते शुभ मानले जाते. शुभ चिन्हे केवळ घराच्या आतच नाही तर घरी येताना आणि जातानाही दिसू शकतात. असे मानले जाते की एखादी व्यक्ती घरातून काही महत्त्वाचे काम करण्यासाठी निघत असेल आणि त्याच वेळी सफाई कामगार रस्ता झाडताना दिसला तर त्या कामात यश आणि लाभ आहे. हिंदू मान्यतेनुसार हत्ती हे गणेशाचे प्रतीक मानले जाते. असे म्हटले जाते की जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला हत्ती दिसला तर ते खूप शुभ लक्षण आहे. कोणत्याही मंदिराच्या आवारात हत्ती दिसणे देखील खूप शुभ असते. हिंदू मान्यतेनुसार मांजरीचे रडणे खूप अशुभ मानले जाते, परंतु त्याच मांजरीच्या घरात पिल्लू जन्माला येणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या घरात मांजर आपल्या पिल्लांना जन्म देते त्या घरावर लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असतो. घरात धन, सुख, समृद्धी येते. काही वेळा असे होते की आपण विनाकारण आनंदी असतो, तर आनंदी रहा, कारण ते शुभ लक्षण मानले जाते. आनंदी राहिल्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. असे मानले जाते की लहान मुलांमध्ये देव स्वतः वास करतो. जर एखादे मूल तुमच्याकडे पाहून हसत असेल किंवा तुमच्या घरी येऊन आनंदाने खेळत असेल तर ते तुमच्यासाठी शुभ लक्षण आहे आणि तुमचा वाईट काळ टळणार आहे. जर कधी तुमच्या घराबाहेर गाय आली तर समजा गायीची तुमच्यावर विशेष कृपा आहे.
शक्य असल्यास माता गायीला काहीतरी खाऊ घाला. यामुळे तुम्हाला गाय मातेचा आशीर्वाद मिळेल आणि तुम्ही यशाच्या शिखरावर जाल. याचबरोबर जर तुमच्या घरातील कोणतीही वस्तू माकडाने हिसकावून घेतली असेल किंवा तुमच्या घराच्या अंगणात पक्ष्यांनी आपला डेरा लावला असेल तर ही सर्व चिन्हे आहेत की तुमच्या घरी यश येणार आहे. जर अचानक तुमची समस्या दूर झाली आणि पैसा येऊ लागला तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार आहे आणि माणसाचा वाईट काळ संपणार आहे. सकाळी झोपेतून उठल्यानंतर लगेचच देवाचे स्मरण केले तर तुमच्या जीवनात यश मिळणार आहे असा विश्वास ठेवा. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला असे वाटते की कोणीतरी तुम्हाला धरून खेचत आहे आणि तो तुम्हाला कुठेतरी घेऊन जात आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. हे तुम्हाला यशाचा मार्ग दाखवू शकेल. जर तुमच्यात अशी भावना असेल तर तुमच्या आयुष्यात यश नक्कीच येणार आहे. घरातून बाहेर पडताच गाय आणि वासरू पाहणे हे देखील खूप शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही एखाद्या चांगल्या कामासाठी घरातून बाहेर पडत असाल आणि या दरम्यान तुम्हाला एखादी गाय तिच्या वासराला दूध पाजताना दिसली तर तुमचे काम नक्कीच होईल. घरातून बाहेर पडताच मंदिराची घंटा ऐकू आली तर समजा तुमचे सर्व काम पूर्ण होणार आहे. घरातून बाहेर पडताना फुलांचा हार पाहणे खूप चांगले मानले जाते. हा संकेत हे सांगते की लवकरच तुमच्या आयुष्यात एक चांगली संधी येणार आहे. घरातून बाहेर पडताच जर कबूतर तुम्हाला चोच मारत असेल तर ते वाईट संकेत नाही, तर चांगले संकेत समजा. हे आर्थिक लाभाचे लक्षण आहे. ही सर्व चिन्हे भगवान विष्णूंनी नारदजींना दिली होती. जेव्हा नारदजींनी त्यांना विचारले की मानवाला कसे कळेल की त्याचा चांगला काळ येणार आहे आणि त्यांचे संकट आता संपणार आहे, नारद मुनींचे हे ऐकून भगवान विष्णूंनी त्यांना हे संकेत दिले. धन्यवाद.